सर्वसामान्य जनतेचा आवाज तळमळीने मांडणारे लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री रामचंद्र उर्फ शहाजी बापू भोसले, अध्यक्ष, जत अंबिका नवरात्र उत्सव मंडळ जत, सर्व सदस्य, श्री डोंगर निवासिनी अंबिका नवरात्र उत्सव मंडळ जत व रामचंद्र भोसले मित्रपरिवार जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
डॉ महेश देवरु यांचे अकरा दिवसीय मौन व्रत संख येथे भाविकांची भेटण्याकरिता अलोट जनसमुदाय. संख येथील पाटील वस्ती येथे असणाऱ्या सुप्रसिद्ध लायोवा मंदिर येथे जगाच्या कल्याणाकरिता संख गुरुबसू विरक्त मठाचे मठाधिपती व बसव तत्वाचे विचार घेऊन जाणारे माननीय श्री महेश देवरू यांनी दिनांक दोन मे ते तेरा मे या कालावधीत संपूर्ण मानव कल्याणाकरिता मौन व्रत व अनुष्ठान त्याग केला आहे. तेरा मे रोजी लायवा मंदिर संख येथे या मौनव्रत समाप्ती होणार असून अनेक भक्तगण रोज हजारोंच्या संख्येने भेट देण्यासाठी येत आहेत. यापूर्वीही त्यांनी कोरोना काळात एक्केचाळीस दिवस मौन व्रत यशस्वीरित्या पार पाडले होते. समाजातील अनेक मंडळी उपोषण व अन्नत्यागासारखे पर्याय निवडतात, हे केवळ स्वतःच्या स्वार्थ हेतूने करतात, पण डॉक्टर महेश देवरू यांनी केलेले हे मौन व्रत केवळ आणि केवळ मानव कल्याणाकरिता केले असून निश्चितच त्यांचे हे व्रत सर्वसामान्य मानवाकरिता कल्याणकारी ठरणार आहे. अशा या महान बसव तत्वाचे विचार प्रखरपणे मांडणाऱ्या डॉक्टर महेश देवरू यांना लोकशाही महाराष्ट्र न्यूजचा सलाम.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.